शंभूराजे, मी हरिभक्त परायण गजानन महाराज देठे. आजच्या लाईव्हमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. बांधवांनो, गेल्या 2 दिवसापासून सोशल मीडियावरती संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी जो निर्णय घेतला, 29 तारखेला मराठा आरक्षणाचं केंद्रबिंदू असणाऱ्या सराटी अंतरवाली या ठिकाणी विधानसभा निवडणूक लढवायची की नाही या संदर्भात जी काय महाबैठक 29 ऑगस्टला आयोजित केली होती, ती बैठक स्थगित करण्यात आली असं स्वतः मनोजदादा जरांगे पाटील यांनी सांगितलं. तर ती बैठक का स्थगित झाली, त्याची कारणं काय आणि जरांगे पाटील विधानसभा निवडणूक लढवणार आहेत की नाही या संदर्भात मी आज माझं मत मांडणार आहे. तुम्ही सगळ्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी 29 तारखेची जी बैठक आहे ती स्थगित केलेली आहे, रद्द केलेली नाही. कदाचित ते बैठकीची तारीख आपल्याला कळवण्यात येईल, परंतु बैठक पुढे ढकलण्याचा आणि स्थगित करण्याचं कारण असं आहे, राज्य सरकारकडून राज्यामध्ये राज्य सरकारचा आणि विधानसभेचा कार्यकाळ संपल्याच्या नंतर राष्ट्रपती राजवट लागू करण्याचा विचार केला जातोय आणि विधानसभा निवडणूक पुढे ढकलण्याचा त्यांचा तो मानस आहे, त्यांचा तो तसा उद्देश आहे. जर राज्य सरकारकडून विधानसभा निवडणुका पुढे ढकलल्या गेल्या तर जरांगे पाटलांनी निर्णय घेण्याचं सुद्धा पुढे ढकललेलं आहे. राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट लागू होणार अशा प्रकारच्या बातम्या सुद्धा कानावर येत असताना मनोज दादा यांनी ती बैठक स्थगित केली आणि पुढे ढकलण्याचा निर्णय घेतलेला आहे. आपण बघितलं, राज्यातील सगळ्या प्रस्थापित लोकांनी, सगळ्या प्रस्थापित पक्षांनी, त्यामध्ये भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी अजित पवारांची राष्ट्रवादी असेल, एकनाथ शिंदेंची शिवसेना असेल, उद्धव ठाकरेंची शिवसेना असेल, शरद पवारांची राष्ट्रवादी असेल, सगळ्या पक्षाच्या पुढाऱ्यांनी मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं याकरता पाठिंबा दाखवलेला नाहीये, या संदर्भात एकमत केलेलं नाहीये, या संदर्भात चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी निर्णय घेतलेले नाहीये आणि एकमत न झाल्यामुळे, निर्णय न घेतल्यामुळे आता पुन्हा एकदा महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळवून द्यावं याकरता जर महाराष्ट्रातले प्रस्थापित पक्ष, प्रस्थापित पुढारी आणि सत्ताधारी आणि विरोधक यांच्याकडून योग्य भूमिका घेतली जात नसेल तर आमच्याकडे आता सत्तेत बसून स्वतः आरक्षण घेणं हा एकमेव पर्याय आहे असा संघर्ष योद्धा मनोजदादांनी सांगितल्याच्या नंतर सरकारकडून दखल न घेतल्या कारणानं विधानसभा लढण्याची घोषणा पाटील काही काळानंतर करणार आहे, पण विधानसभा लढण्याच्या अगोदर उमेदवारांचे, इच्छुकांचे अर्ज मराठा योद्धा आदरणीय मनोजदादांनी मागितलेले. माझ्या माहितीस्तव 1100 ते 1200 उमेदवारांचे इच्छुकांचे अर्ज मराठा योद्धा संघर्ष योद्धा जरांगे पाटलांकडे आलेले आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये मनोजदादा इच्छुक उमेदवारांना संधी देतील अशा प्रकारचा विश्वास सर्व उमेदवाराकडून व्यक्त केला जातोय. प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये मनोजदादा जरांगे पाटलांचा फॅक्टर जसा लोकसभा निवडणुकीमध्ये चालला आणि महायुतीच्या सगळ्या खासदारांना धोबी पछाड देण्याचं काम जरांगे फॅक्टरमुळे मिळालं, हाच फॅक्टर आता मनोजदादांच्या विचाराचे उमेदवार आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये निवडून आणण्याकरता महत्वाचा ठरेल, या तीळ मात्र शंका नाही. मनोजदादांनी सांगितलं की अजूनही राज्य सरकारनं संधी गमावू नये. मराठ्यांना जर ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्याचा सगळे सोयऱ्याचा जो GR आहे, या GRची जर अंमलबजावणी केली तर आम्ही नक्कीच त्या ठिकाणी विधानसभा निवडणूक लढवणार नाही, कारण राजकारण आमचा मार्ग नाही. पण जर नाही आम्हाला सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी दिली तर विधानसभा निवडणूक लढवून सत्ता हातात घेतल्याशिवाय राहणार नाही, तुमची सत्ता खेचून घेतल्याशिवाय राहणार नाही, असा जो इशारा आदरणीय मनोजदादांनी दिलाय, हा इशारा येणाऱ्या काळामध्ये खरा करून दाखवण्याचं काम महाराष्ट्रातले सगळे मावळे केल्याशिवाय राहणार नाही, असा मी विश्वासानं सांगतो. महाराष्ट्रातल्या 288 विधानसभा मतदारसंघातले इच्छुक उमेदवार मनोजदादाकडे आले. जातीनिहाय आकडेवारी त्यांच्याकडे आहे. कोणत्या मतदारसंघात कोणत्या समाजाचा कोणत्या जातीचा उमेदवार दादा देणार हे सुद्धा जवळपास आता ठरणार आहे. कारण उमेदवार फक्त मराठा नसणार आहे, तर 18 पगड जातीच्या शिवछत्रपतीच्या विचाराचा वारसा घेऊन चालणारे मनोजदादा यांनी त्या ठिकाणी 18 पगड जातीचे उमेदवार देऊन प्रत्येक विधानसभा मतदारसंघावर त्या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील फॅक्टरचा झेंडा फडकवण्याची तयारी सुरू केलेली आहे. महाराष्ट्रातल्या 18 पगड जातीच्या सर्वसामान्य लोकांनी मनोजदादाच्या विधानसभा लढवण्याच्या निर्णयाला त्या ठिकाणी पाठिंबा दर्शवलेला आहे. आता फक्त अंतिम निर्णय दादा घेतील. दादांनी निर्णय घेतल्यास मनोजदादा पाटील बांधतील तेच तोरण आणि मनोजदादा सांगतील तेच धोरण, हा निकष डोळ्यासमोर ठेवून महाराष्ट्रातल्या 12 कोटी जनतेनं जरांगे पाटील नावाच्या योद्ध्याला आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये पाठिंबा दर्शवून एक वेगळं साम्राज्य निर्माण करण्याकरता, छत्रपतींच्या विचाराचं राज्य निर्माण करण्याकरता आगामी निवडणुकीत ते पाठिंबा देतील, यात तीळ मात्र शंका नाही. राज्य सरकारनं जर जरांगे पाटील आता विधानसभा निवडणूक लढले तर जरांगे पाटलाच्या फॅक्टरचा 100% मोठा विजय महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत होतील आणि जरांगे पाटील नावाचा योद्धा आणि जरांगे पाटलाचे सहकारी जास्तीत जास्त मतांनी महाराष्ट्राच्या विधानसभेवर भगवा फडकवतील, हे राज्य सरकारला माहिती आहे आणि सगळ्या विरोधकांना माहिती आहे. याच भीतीनं जरांगे पाटलांना गांभीर्यानं घेऊन, जरांगे पाटलाची दहशत समजून घेऊन आणि जरांगे पाटलांची वातावरण सहानुभूतीची लाट समजून घेऊन राज्य सरकारकडून निवडणुका पुढे ढकलण्याचा विचार केला जातोय. साहेब, पुढच्या महिन्यात होणाऱ्या निवडणुका, नोव्हेंबरमध्ये, ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या निवडणुका डिसेंबरमध्ये ढकला, नाहीतर पुढच्या डिसेंबरमध्ये ढकला. संघर्ष योद्धा मनोजदादाच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेच्या राजकारणात जे काय परिवर्तन होणार आहे ते परिवर्तन होण्यापासून कुणी रोखू शकत नाही. आणि आगामी विधानसभा निवडणूक जरांगे दादांनी लढण्याचा आदेश दिल्यास महाराष्ट्रातल्या 18 पगड जातीचे शिवछत्रपतीचे मावळे विधानसभेमध्ये आपली डरकाळी फोडण्याकरता नक्कीच पोहोचतील, यात तीळ मात्र शंका नाही. अनेकांकडून, इच्छुकांकडून त्या ठिकाणी उमेदवारी मागितल्या गेलेली. काही मतदारसंघामधून 15, 20, 25 असे इच्छुकांनी उमेदवारी अर्ज पाटलांकडे दिले. मी सुद्धा काल संघर्ष योद्धा मनोज दादांकडे गेलो, त्या ठिकाणी उमेदवारी मागण्याकरता गेलो नाही, तर मनोज दादांनी 288 विधानसभा मतदारसंघामध्ये छत्रपतीच्या विचाराचे, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचे त्या ठिकाणी उमेदवार देऊन विधानसभा निवडणूक लढवावी आणि प्रत्येक विधानसभा निवडणूक मतदारसंघामध्ये, प्रत्येक विधानसभेच्या मतदारसंघामध्ये मनोज दादांनी दिलेल्या उमेदवाराला निवडून आणण्याकरता, प्रत्येक विधानसभेचा मतदारसंघ पिंजून काढण्याकरता या मनोज जरांगे पाटलांच्या वतीनं प्रवक्ता म्हणून, स्टार प्रचारक म्हणून आदरणीय दादांनी मला त्या ठिकाणी निवडावं. आणि जर मला स्टार प्रचारक म्हणून माझी निवड आदरणीय दादांनी केली तर महाराष्ट्रातल्या 288 विधानसभा मतदारसंघामध्ये शिवछत्रपतीच्या विचाराचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या विचाराचा आणि लोकर्षी राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या विचारांचा वारसा पेरत 288 विधानसभा मतदारसंघामध्ये महापुरुषांच्या विचाराचा वारसा घेऊन, महापुरुषांच्या विचाराच्या मार्गाने जाऊन सगळ्या प्रस्थापित पक्षांना धुळीत मिळवण्याचं काम जरांगे पाटलाच्या नेतृत्वामध्ये आम्ही करणार. आदरणीय दादा, तुम्ही मला संधी द्या, त्या संधीची मी वाट पाहतोय आणि विधानसभा निवडणूक लढण्याचा आदेश तुम्ही द्या. महाराष्ट्राच्या 288 विधानसभा मतदारसंघामध्ये मनोज जरांगे पाटील फॅक्टरचा झेंडा फडकवल्याशिवाय या महाराष्ट्रातले मावळे स्वस्त बसणार नाही, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.